बाप स्वाभिमानी बाळा, त्याचा कल खरकना, त्याच्या काळजामंदी लाजाळूची संवेदना। बाप तलवार ढाल, बाप पेटती मशाल, बाप जागतो म्हणून घर झोपते खुशाल। बाप घराचा तो पाया, आई कळस त्यावर, जेव्हा खोचतो न पाया, तेव्हा ढासळते घर। बाप जणू की जसा पाण्यातला मासा, त्याच्या डोळ्यातील थेंब तुम्हा दिसणार कसा। बाप झाला रे म्हातारा, त्याचा बनावे आधार। नाही उपयोग पुन्हा किती घातले पितर। जिवंतपणी वडिलांची सेवा करा, जिवंतपणी खाऊ पिऊ घाला। मेल्याच्या नंतर किती मोठी पंगत दिली, काय उपयोग नाही त्याचा। शिरूरला जात असताना म्हाताऱ्या बापाला विचारा, "अण्णा, तुम्ही काहीतरी खाणार का? अहो, तुमचं धोतर फाटलं, हे घ्या 1000 रुपये, चांगलं धोतर घेऊन या, चांगले बापाला कपडे घाला, चांगलं मस्तपैकी त्याला नटत थटत ठेवा।" तुम्हाला एक सांगू, कीर्तनातलं शेवटचं वाक्य आणि कीर्तन संपलं। तुमचा बंगला किती मोठा आहे, तुमच्याकडे शेती किती आहे, तुमच्याकडे गाड्या घोड्या किती आहे, याच्यावर श्रीमंती ठरत नाही। तुमच्या घरातले म्हातारे माणसं किती हसत ओट्यावर बसतात, याच्यावर तुमची श्रीमंती ठरत असते। आणि हाच परमार्थाचा उत्तम मार्ग मरेपर्यंत लक्षात ठेवा। परमात्मा तुमचं कल्याण केल्याशिवाय राहणार नाही। असो, चरण एका जनार्दन।